शुक्रवारी सकाळी पहाटे साडेसहा सात वाजता सकाळी फोन आला, काका साईदीपला या, अण्णा जास्त सिरियस आहे. आणि अचानक फोन आल्यानंतर आम्ही सुद्धा गडबडून गेलो आणि ज्यावेळेस सव्वा सात वाजता साईदीपला आलो त्यावेळेस पाहिलं तर आमचा नेता आपल्यातून निघून गेलेला होता. त्यांच्याकडं पाहून आणि अक्षय भाऊकडं पाहून काळजात धडकी निर्माण झाली. आणि आज जे आपल्यासाठी सर्वसामान्यासाठी चोवीस तास झटणारा नेता आपल्यातून गेला, त्याचं खूप मोठं असं दुःख झालं. साहेबांच्या बाबतीत जर बोलायचं जर म्हटलं तर त्यांचा आणि माझा परिचय एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून आलेला आहे आणि तो परिचय आमचे स्नेही वैकुंठवासी कान्हूभाऊ वाघ यांच्यामार्फत आमचा तो परि परिचय झालेला होता. आणि तेव्हापासून तर आज तागायत मी एक त्यांचा कट्टर कार्यकर्ता म्हणून, खंदा समर्थक म्हणून आजपर्यंत मी काम करीत आलेलो आहे. आणि त्यांच्या बाबतीत जर जनतेच्या बाबतीत काय काय केलं, साहेबांच्या बाबतीत जर सांगायचं जर म्हटलं तर पहिल्याच पंचवार्षिकला एक दूरदृष्टी ठेवून ह्या नेत्यांनी मंत्रिपदाला लात मारून बुऱ्हाणनगर पाणी योजना असेल, घोसपुरी पाणी योजना असेल, असे एकशे पंधरा कोटी रुपयाची पाणी योजना या नगर तालुक्यामध्ये आणली. तर त्यामुळं अक्षरशः जरी दुष्काळ जरी पडला तरी या जवळजवळ बुऱ्हाणनगरचे अठ्ठेचाळीस गावं आणि घोसपुरी योजनेचे बावीस गावं या गावाचा कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न त्यांच्या माध्यमातून सोडण्या सोडवण्यात आला. त्याचप्रमाणे ज्या ज्या वेळेस नगर तालुक्यावर अवकाळा आली, ज्या ज्या वेळेस दुष्काळ पडला, त्या दुष्काळात सुद्धा शेतकऱ्यांचं पशुधन वाचवण्यासाठी या माणसाने खूप खूप कष्ट आणि खूप वेदना सहन करून आणि खूप मोठं काम करून प्रत्येक गाव तिथं छावणी निर्माण करण्याचं काम केलं. त्याचं एकच ध्येय का माझा शेतकरी सुखी राहायला पाहिजे, शेतमजूर सुखी राहायला पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांचं पशुधन वाचलं पाहिजे, यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. एकदा नाही, माझ्या मी आणि ते समवेत असताना पुन्हा एकदा ज्यावेळेस दोन हजार बारा ते बारा तेरा साली ज्यावेळेस दुष्काळ पडला त्याही वेळेस या मंत्री ते वेळेस साहेबांच्या माध्यमातून त्याही वेळेस प्रत्येक गाव तिथं चारा डेपोची व्यवस्था करण्यात आली. त्यांनी शासनाला भाग पाडलं गाव तिथं चारा डेपो करण्यासाठी, तेही का आपल्या शेतकऱ्याचं पशुधन वाचलं पाहिजे. असे अनेक कामं त्यांच्या माध्यमातून, मग रोजगार हमीचे कामं असतील, कुठलेही कामं असतील, ते सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, पेंटर, सुतार, गजफिटर असे सर्व खाल्ल्या माणसापर्यंत आपला न्याय कसा देता येईल तेवढं न्याय न्याय द्यायचं त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ज्यावेळेस कोविड आपल्याकडं सुरू झाला होता देशामध्ये, त्यावेळेस साहेबांनी बँकेच्या माध्यमातून खेळतं भांडवल प्रत्येक शेतकऱ्याला उपलब्ध करून दिलं, गावगाव कार्यक्रम घेतले आणि मेटाकुटीस आलेला शेतकरी सुद्धा त्यावेळेस आनंदाने दिवाळी करू शकला. ते फक्त कर्डिले आणि कर्डिले साहेबांमुळेच हे सगळं शक्य झालं. आणि आज आपला माणूस आपल्यात नाही, आता त्याची सुद्धा आम्हाला भान आहे, सर्व आम्हाला कार्यकर्त्यांना त्याची आठवण आहे, त्यांची आठवण आहे आणि त्यांचं एक भान आहे. आता आमची जबाबदारी आहे इथून पुढच्या काळामध्ये जसं त्यांनी आम्हाला आयुष्यभर तीस पस्तीस वर्ष जोपासलं, जसं जपलं, त्याच पद्धतीने इथून पुढं आता आम्हाला अक्षय भाऊ कर्डिलेसाठी सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित येऊन त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचंय. आणि येणाऱ्या या पोटनिवडणूक पोटनिवडणुकीमध्ये आमचं तर सगळ्यांचं सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणंच आहे का हा आम्हाला न्याय मिळालाच पाहिजेत, बिनविरोध निवडणूक ती झाली पाहिजेत आणि आमचा अक्षय भाऊ तिथं आमदार झाला पाहिजे. आणि जरी तसं जर नाही झालं तर आम्ही अहोरात्र कष्ट घेऊ, कारण त्या कष्टाची सवय आम्हाला आमदार साहेबांनी लावलेली आहे. कसे कष्ट वेचायचे, कसं लोकात जायचं, कसं जनतेत जायचं आणि कसं आपण काम करायचं याचं सर्व शिक्षण आम्हाला त्यांनी दिलेलं आहे. त्याच माध्यमातून आम्ही रात्रंदिवस कष्ट वेचू, सर्वांचा सर्व चिकाटीने कामाला लागू आणि अक्षय भाऊला त्यांच्या जागेवर विराजमान केल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा जसा सकाळी सात ते संध्याकाळी अकरा वाजता दरबार साहेबांचा चालत होता, सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याचं काम ते करीत होते, तेच काम अक्षय भाऊच्या माध्यमातून सुद्धा इथून पुढे चालू राहिलं पाहिजे, हीच आमची सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे, तळमळ आहे. एवढं बोलतो आणि त्यांच्या जीवात्म्यात सद्गती प्र सद्गती प्राप्त व्हावं असं परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द.